झाली स्वयंपाकाची तयारी.
आता फार किती वाजले ते स्वयंपाकाची तयारीला कवा?
काय शापू? आठ वाजत आल्या.
आठ वाजले का?
वाजू दे बाबा, गॅस संपला या आणि
आता
कस काय आपला तर स्वयंपाक ह्याच्यावरच असतो, तरी कस काय संपला?
उशीर आणि आज उशीर गॅस संपलाय आता मग.
आता चियाला पार का म्हाताऱ्याच्या वर्षी सरादाला गॅस आणलेला तवाच की.
म्हणजे
हा,
आणि मग त्यांनी कवर टिकायचं नुसत्या चियाला तरी काय थोडा जळतोय. आता
चहा संध्याकाळचं रोज कालवण, वरण भात
आता आहे तारांबळ तारांबळ, हो गॅस संपला व्हायलाच, चूल दुखती वायलीच.
आता आणायचं उद्या भरून मग.
आणायचा की बाबा, नाही आणून कुणाला सांगतो. स्वयंपाक करायचा म्हणल्यावर गॅस भरून आणणं गरजेचं.
मग ह्या कढईत कोणती भाजी टाकली या? हे तर शापू.
पालकाची भाजी करायची मोकळी सकाळी शापूची.
सकाळ शापूची का? सकाळ सुट्टी या.
आता सुक्कीच आणि सकाळी बी सुक्कीच.
अरे सुट्टी असली काय असलं तर स्वयंपाक करावाच लागतोय की बाळा.
नाही ग, उठावचे सकाळ.
उद्या सुट्टी आहे का तुम्हाला?
हा.
सुट्टी असली काय असलं तरी काय आपण उपास धरायचो काय उद्या पण.
सुट्टी असल्या बरं झालं.
नाही, सकाळ शापू केले असते तुमच्या.
सकाळची शाळा त्यांना उद्या नसल, उद्या शनिवार या.
हम्म. सुट्ट्या पण नेमक्या निम्या दिवशीच येते, तर सुट्टी सोमवारी तरी यायला पाहिजे होती, म्हणजे बरं तरी झालं असतं.
का म्हणजे मग सोमवारी आली म्हणजे एक दिवस मोकळ्यात घ्यावला असताना. उद्या शनिवार रविवारची सुट्टीच असते. काय अण्णा लयच अवघड आहे तुझं. चहा आज पालकाची भाजी मोकळी करायची मस्तपैकी. आज जेवायचं चौघं, आम्ही दोघी तर काय नाही. आणि आज उपास सोडत नाही ना संध्याकाळचा.
हम्म, मग निमा वय लंगडा उपास,
नाही सोड सोडत असतील काय आत्या म्हणतात नाही सोडत आमचा संध्याकाळी नाही, सकाळ सोडायचा असतो.
लंगडा उपास मग ती हलक्या तिचा
काय माहिती काय ना.
सकाळ का मग?
आजी म्हणते सकाळ सोडायच्या. हो का आता भाजीन भाकरीन आणि खिचडीन दहा वाजतात का तवर?
आता होय.
हा
आता करायची का खिचडी?
करायची की तू,
हा, उपास आहे म्हणलं मी सोडायसाठी बघ काल मग.
पण आम्ही दोघी काय खाऊ?
मला कर, मला खिचडीच खायची, खाल्ली नाही लई दिवस झालं.
खिचडीच बिजाय घातली.
मग काय बगर?
बगर नाही,
मग काय
अरे ह्या उपासाला खिचडीच खात नाही ती, पाणी पिऊन झोपायचं गप.
फळं खात्यात फळं. आम्ही सफरचंद आणलं आणि दोघींनीच खाल्लं हिरबळ. आम्हाला एक किलो आणलं दोघीला, त्याला बी गेलं दोन तीनशे रुपये.
बघ आजी
घरात आहेत की प- काय तसल्या काजू काय म्हण अं, राजगिऱ्याच्या वाड्या अजून काय?
काजू नाही आता ती संपलं सगळं. रा राजगिरा पण संपला. खरं शेंगदाणा असतील तीच खायचं आता निवडून निवडून.
हम्म, आणि काय म्हणतात मी विसरलो, खजूर.
तुम्ही तर माझी वाट लावली बाबा चार पाच शेंगदाणे.
खजूर पण संपली, खजूर संपली की.
हाय हाय.
हाय ग.
संपली म्हणे बाळा.
हाय, मी बघितल्या तर.
बरं, कुठं ठेवलंय ती आणून दे बरं.
अ, एका दिवसात इतकं खाल्ली का अख्खं पॅकेट?
ज्ञानू, अरे ज्ञानू काय करते? ज्ञानू शाळेत आलं की शाळेत जास्त ज्ञानूचं लय चालतं बाबा.
दोनच दिवसात अख्खं पॅकेट संपवलं. काय खाती नेहमी म्हणजे?
बुटूक बी नाही वाटणीला आमच्या तर.
जाऊन दे, खाती ती खाऊन दे, आता काय करू बाबा. पुरीला नाही खाऊन द्यायचं मग कोणाला खाऊन द्यायचं?
होय रांगणा.
तुला काय त्या मोबाईलच्या नादान ध्यान राहत नाही या. खायला घरात एवढं खाया डबं होय, डबं गच भरल्या तर सगळ्या प्रकारची
खाते ज्ञानूच.
मी रोज, होय मम्मी, मी रोज शाळेत ना आले आहे ना, पहिल्यांदा भाकरी घेतो, कालवून घेतो आणि त्या जाऊन शेंगदाणा घेऊन जाऊन तिकडे खात बसतो शेवंती.
बिस्किट सगळी. होय, आणि बिस्किटाचं डबं, प्रत्येक कलरचं बिस्किट, प्रत्येक मॉडेलचं बिस्किट सगळं असतं, पण खायचं कोण्या? एखादं बारीक करू का भाजीचं पण आणि त्याचं पण?
मम्मी,
हा.
तू म- ऐक की, गुड्डेचं आणि ते ट्वेंटी काय पार्लेचे बिस्किट राहिलेत का, ते मी खाल्लेच नाही, फक्त ओरिओचे संपवले तर.
हा काय ओरिओचा अख्खा बॉक्स संपवला ना?
मीच संपवलाय, कुण्या नाही खाल्ला.
अंधार सोड ग, तुला अंधारात मला भाजी करतो.
आणि काही खात नाही.
ओरिओ खाचीन काही खाचीन काय आता ज्ञान वाढूनच बसलेली मम्मी, ती ओरिओच आण, दुसरा नको, तू दुसरा नको म्हणून ती ओरिओचा बॉक्स आणला होता.
हा आणला का परत ना?
ओरिओ बिस्किट काय नाव आहे तरी.
नाहीतर मम्मी आणते तर मम्मीला आवडतो गुड्डे. होय.
नाही बाबा, मी बिस्किटच खायचं सोडून दिले, मला साखर वाढल्यापासून मी बिस्किटच खात नाही.
बर, बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट. स्वयंपाकाची तयारी एकंदरीत चाललेली आहे आणि सगळी गडबड गोंधळ, कोणाची कोणाला मिळत नाही. होय, बोलाय पण सवड नाही. आज झालाय आज झालाय उशीर.
बाय.
मला अजून वासराला औषध पाजायला जायचंय, लय अंधार पडलाय.
बाया तू दारबाळ्या इथंच अंधार धर.
Bye bye.
<laughs> आजीला.